आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची भाजी. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की आपल्याला जेवढी सोयाबीन पाहिजे तेवढी ह्या पाण्यामध्ये आपण टाकून घ्यायची आहे भिजवण्यासाठी. गरम पाण्यामध्ये सोयाबीन भिजवली की ती व्यवस्थित भिजली जाते. आता इकडे हे बघा, चांगली अशी प्रेस करून घ्यायची जेणेकरून आपली पूर्ण सोयाबीन व्यवस्थित भिजली जाईल. तर इकडे सोयाबीन भिजेपर्यंत मी आता तयारी करून घेते आहे फोडणीची. तर इकडे मी दोन मीडियम साईजचे कांदे, बटाटा, टोमॅटो, खडे मसाले आणि कोथिंबीर घेतली आहे. आता आपली सोयाबीन इकडे चांगली व्यवस्थित भिजली गेली आहे. तर आता ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे, जेणेकरून त्यातलं जे पाणी आहे त्यामध्ये पाणी आपल्याला नको आहे, पाणी पूर्ण व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे. असं प्रेस करायचं आहे एका चमच्याने, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. हे बघा, मी आता सगळे सोयाबीनमधलं इकडे पाणी काढून घेतलं आहे. जे काही पाणी थोडं बाकी होतं त्यामध्ये ते मी इकडे परत काढून घेते आहे, कारण आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे, त्यामुळे त्यातलं सगळं पाणी व्यवस्थित निघून गेलं पाहिजे. आता इकडे मी यात सगळ्या सोयाबीनचं पाणी व्यवस्थित काढून घेतलं आहे. पाणी काढल्यानंतर आता मी त्या सोयाबीनमध्ये टाकणार आहेत एक वाटी बेसन पीठ. एक मीडियम साईजची वाटी आहे तेवढं मी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर आपण यात धना जिरा पावडर जी बारीक कुटून घेतली होतं, धना धने आणि जिरे बारीक करून घेतले होते, एक चमचा धना जिरा पावडर, थो जरासं आपण त्यामध्ये हळद टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट आपण नंतर वापरणार आहोत, त्यामुळे मी थोडंसं इकडे लाल तिखट वापरले. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत मीठ. मीठ पण आपण यामध्ये थोडंच वापरायचे, कारण आपल्याला भाजीला नंतर मीठ टाकायचे, त्यामुळे मी इकडे थोडं मीठ आणि आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर आपण हे सगळे जे सोयाबीन आहे ते छान असे कोट करून घ्यायचे व्यवस्थित हाताने. थोडी पाणी टाकायचे जेणेकरून ते व्यवस्थित कोटिंग होईल त्याचं. आता इकडे एका कढईमध्ये तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जो बटाटा होता तो आपण इकडे बारीक काप करून घेतले मी, त्याचे पातळ काप, तो आता आपण इकडे फ्राय करून घ्यायचा आहे. जोवर त्याचा ब्राऊन कलर होत नाही तोपर्यंत हे आपण फ्राय करत राहायचं आहे. आता इकडे बटाटा चांगला फ्राय झाला आहे तर आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. बटाटा काढल्यानंतर एका प्लेटमध्ये व्यवस्थित त्याचं तेल काढून घ्यायचं आहे. आता इकडे आपली सोयाबीन जी भिजत ठेवली होती आपण ती सोयाबीन परत आता हाताने एकजीव करायची आहे मिक्स. आणि ती आपण इकडे कढईमध्ये तेल घातलं आहे थोडंसं, ते तेल गरम झालं की ही सोयाबीन आपण त्यामध्ये टाकायची थोडी थोडी. आता इकडे सगळी सोयाबीन आपण टाकली, फ्राय करायची सोयाबीन आपल्याला. थोडंसं तेल टाकायचं, तेल गरम झालं की त्यानंतरच ही सोयाबीन टाकायची, म्हणजे ती चांगली आपली व्यवस्थित फ्राय होईल. आता सोयाबीन फ्राय झाल्यानंतर इकडे कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, फोडणीची तयारी करून घेऊया. आता यात मी घालणार आहेत खडे मसाले, तेजपान घातलं आहे, इलायची, दोन लवंग आणि मिरे घातले. आता हे सगळं चांगलं आपण एकत्र करून घ्यायचं. यामध्ये टाकायची आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट आपण चांगली एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यात घालणार आहोत धनाजिरा पावडर. धनाजिरा पावडर घातल्यानंतर आपण आता हे सगळं परत एकत्र मिक्स करायचं आहे. त्यामध्ये आपण टाकायचं आहे, मी जे दोन मीडियम साईजचे कांदे घेतले होते ते कांदे यामध्ये टाकले आणि ब्राऊन कलर येईपर्यंत मी तो कांदा परतवून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. इकडे मी एक चमचा लाल तिखट घातला आहे. मी आधी सोयाबीनला कोटिंगसाठी लाल तिखट वापरले, त्यामुळे मी इकडे एक चमचा लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमचा काळा मसाला घातला आहे, हळद घातली. आता हे सगळे मसाले आपण एकजीव मिक्स करून घ्यायचे. आता आपले सगळे मसाले एकजीव मिक्स झालेले आहे. थोडं पाणी टाकायचे जेणेकरून मसाले चांगले शिजते. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत फ्राय केलेला बटाटा. ते बटाटा त्यामध्ये आपण फ्राय झाला आहे आता आपला. त्यामध्ये आपण घालणार आहोत प्युरी टमाट्याची. मी एक छोटा टोमॅटो घेतला होता, त्याची प्युरी करून घेतली. त्यानंतर इकडे दही घातले मी, दोन छोटे चम चमचे मी दही वापरले इकडे. हे परत आता आपण सगळं एकत्र करून घ्यायचे आणि हे एकत्र झाल्यानंतर आपण आता यामध्ये घालणार आहोत आपण जी फ्राय केलेली सोयाबीन आहे ती सोयाबीन आता मी इकडे घालते. ही सोयाबीन घातल्यानंतर हे सगळं परत आपण एकजीव मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ते पूर्ण सोयाबीनला तो मसाला लागला गेला पाहिजे. आता इकडे पाणी घालते मी, गरम पाणी करून घेतलं आहे. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं घालायचं. मी एक ग्लास पाणी घातलं आहे, त्यामध्ये मीठ घातलं आहे. आता हे एक उकळी येईपर्यंत ही भाजी आपण छान शिजवून घ्यायची आहे. हे बघा इकडे आपली भाजी तयार आहे. भाजी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा.